नमस्ते मैत्रिणींनो, आज माझ्या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. तर आज बघा आपल्याला जास्वंदाचं झाड बघायचं आहे. व्हाईट जास्वंद आहे माझ्याकडे हे. तर याची मी मागे छाटणी केली झाडाची. आता फेब्रुवारी महिना आहे ना, तर मग छाटणी केली मी. जास्त फांद्या वाढून गेलेल्या होत्या, तर मग तुम्हाला दाखवण्यासाठी मी या अजून फांद्या राहू दिल्या आहे की आता हा महिना फेब्रुवारीचा आहे ना, तर सगळ्यात चांगला महिना आहे हा. तर मग तुम्ही पण तुमच्या झाडांची छाटणी करू शकता. तर मी केली, तर मग काही काही अजून फांद्या राहिलेल्या आहेत, तर मला हे झाड एवढं ठेवायचं नाही आहे. तर मग इथून जर केली तर मग इथून भरपूर फांद्या येतील. तर हे बघा इथून ही करून घेते मग. तर तुमच्याकडे बी जर असे झाडं असतील, जुने झाडं असतील, तर मग त्यांची पण तुम्ही छाटणी करून घ्या. भरपूर प्रमाणात मग फांद्या येतील, फुलं येतील. तर हे आहे माझं व्हाईट जास्वंद. तर मग आणि तुम्ही ह्या महिन्यामध्ये कोणतं पण झाडाची छाटणी करू शकता. तुमच्याकडे गुलाब असेल, जास्वंद, मोगरा. तर हे बघा इथून करते मी. जिथे छाटणी केली तिथे मग काहीतरी लावून घ्यायचं, फंगीसाईड पावडर किंवा हळदी पावडर. तर मग मला एवढं नव्हतं ठेवायचं ते, तर मग मी एवढी छाटणी करून घेतली. तर मग त्यानंतर मग छाटणी केल्यानंतर मग खतं द्यायचे त्याला. नंतर मग याची कटिंग पण लावू शकता छाटणी केल्यावर. आता हा महिना चांगला आहे ना फेब्रुवारी, तर मग तुम्ही हे सगळे कामं करून घ्या जास्वंदाच्या झाडावर, सगळ्या झाडांवर. तर मागे मी गुलाबाचा पण व्हिडिओ टाकलेला होता, तर मग बघितला असेल तर, नसेल बघितला तर मग चॅनलवर बघा. आणि खाली जी फांदी आहे ना ती काही ठेवायची नाही, खाली काही फुलं वगैरे येत नाही, तर मग ती कट करायची. तर याचा एक व्हिडिओ टाकलेला आहे मी तसा चॅनलवर. व्हाईट जास्वंद खूप छान फुलं येतात त्याचे. आणि नंतर खतं टाकल्यावर नंतर मी तुम्हाला रिझल्ट दाखवेल की किती छान फुलं येतात असं. तर तुमच्याकडे बी असे जास्त जुने झाडं असतील तर मग त्यांची तुम्ही बऱ्यापैकी छाटणी करायची. तर मग हे बघा किती जाड झाड झालं आहे माझ्याकडे फांदी, त्याच्यामुळे मी बऱ्यापैकी छाटणी केली त्याची.
आणि नवीन असेल झाड, छोटं असेल तर मग एवढी नका करू छाटणी तुम्ही. तर मग छोटं असल्यामुळे मग त्याला फक्त तुम्ही खतं देऊन टाका हा फेब्रुवारी महिन्यामध्ये. तर हे बघा, इथे मी आता काय खतं देणार आहे ते दाखवणार आहे आत्ता. तर हे बघा माती, तसं तर या झाडाला दुसऱ्या कुंडीत लावायची गरज वाटते, कारण की बघा ना मुळ्या किती आलेल्या आहेत वरती, बघा किती वाढल्या आहे, त्याला जागा नसल्यामुळे मग ते तरी पण ते वाढ करते. मग आत्ता काही करत नाही मी, पावसाळ्यात त्याला नवीन कुंडीमध्ये रिपोर्ट करू टाकेल. आता फक्त खतं देऊन घेते आणि त्यानंतर मग पावसाळ्यामध्ये मी रिपोर्ट करून घेईन मग दुसऱ्या कुंडीमध्ये, मोठी कुंडी आणून. तर हे आपलं हे जास्वंद खूप सिंपल आहे, याला काही खूप जास्त याची गरज नाही आहे केअर करायची. तर त्याला भरपूर प्रमाणात ऊन पाहिजे तेव्हा ते त्याला फुलं येतात. तर हे बघा मी खतं देते ते तर तुम्हाला माहितीच आहे दरवेळेस काय खतं देते ते. तर हे वर्मी कंपोस्ट, हे ते मस्टर्ड केकची पावडर आहे. आणि आता केळाची सालं मी दळून ठेवते तसं, तर आता अजून दळलेली नाही आहे माझ्याकडे, तर मग ही मी असं पण देते, तर मग असं पण तुम्ही देऊ शकता. तर मग एक झाडासाठी एवढी दोन मोठी वर्मी कंपोस्ट एवढी खतं देऊन टाकायचं आणि वरून भरपूर माती टाकून द्यायची. मग साईडला टाकायचं खत कधीही, मुळ्यांजवळ नाही टाकायचं. आणि एक बघा आपले घरगुती आपले अंडे राहतात ना, त्याची पावडर आहे, तर मग ती पण देऊन टाकते. तिथं आपल्या घरात राहतेच ना, त्याचा उपयोग करून घ्यायचा मग, त्याच्यामुळे आपल्या झाडाला कॅल्शियम भेटतं. आणि हे बघा चहा पावडर, ही पण प्रत्येकाच्या घरात राहतेच ना, वापरलेली ही, तर मग ही पण एक मोठी देऊन टाकते मी. ती कमी जास्त झाली तर काही नाही त्याचं, त्याच्यात भरपूर प्रमाणात नायट्रोजन असतं. तर मैत्रिणींनो मग बघा घरात तुमचे असे हे खतं तर राहतातच ना, चहा पावडर हे, तर मग त्याचा उपयोग असा करून घ्यायचा झाडांना. आणि हा महिना असा आहे की तुम्ही मग भरपूर प्रमाणात कोणतं पण खतं आत्ता दिले ना तरी चालेल. हा महिना चांगला आहे तसा वाढीचा, झाडांचा वाढीचा महिना चांगला येतो. तर मग कोणतं पण खत ते टाकल्यावर झाडांची वाढ चांगली होते. तर मग वरून मी परत माती टाकून घेईल याच्यात, आणि मग माती टाकल्यावर वरून पाणी टाकून घेईल. खतं टाकल्यावर पाणी नक्की टाका.
तर मग जेव्हा या झाडाला फुलं येतील ना तेव्हा मी परत त्याचा रिझल्ट दाखवेल. तर हे माझं व्हाईट जास्वंद, मिनी जास्वंद आहे आणि एक माझ्याकडे रेड पण मिनी जास्वंद आहे. तर त्याला एवढे फुलं येतात रोजचे, तर त्याचे फुलं कधीच म्हणजे असं ब्रेक घेत नाही, त्याला नेहमी फुलं येत राहतात. ही एक जास्वंद आणि एक रेड. तर तुमच्याकडे जर नसतील ना तर तुम्ही नक्की लावा. आणि तुमच्याकडे जागा असेल तर मग जागे इथं लावा, मग जमिनीवर, तिथं तर मग काही टेन्शन नाही, तिथं तर त्याला खतं टाकायची पण गरज नसते, त्याला ऊन भरपूर असल्यावर मग ते फुलं देतच आपल्याला. तर मग हे कुंडीमध्ये मी एवढ्या म्हणजे आता झालं असेल त्याला 1-1.5 वर्ष, तर तेव्हापासून जेव्हापासून घेतलं आहे तेव्हापासून त्याला फुलं येताच आहे. मग मी मध्ये मध्ये छाटणी करत राहते, फेब्रुवारी महिन्यात थोडी थोडी वरती थोडे थोडे छाटणी करत राहते जेव्हा फुलं कमी झाल्यावर. आणि मध्ये स्प्रे करत राहते, फवारे करत राहते, बेकिंग सोड्याचा, नीम ऑइलचा स्प्रे करत राहते, पाण्याचा फवारा करत राहते. तर मग अशा प्रकारे जर आपण झाडाची काळजी घेतली तर मग ते पण आपल्याला फुलं देतं. तर त्याला पण वेळेवर पाणी, खतं दिले तर मग ते पण आपल्याला भरपूर प्रमाणात फुलं देतं. तर मग ह्या झाडाचा मी रिझल्ट तुम्हाला शॉर्ट याच्यामध्ये दाखवेल फुलं. तशी तुम्ही माझा व्हिडिओ मी नेहमी पाहत असाल तर तुम्हाला लक्षात आलं असेल कोणते फुलं आहेत ते. तर बघा मैत्रिणींनो, एक कोणीतरी कमेंट केलेली होती मला की शेवंतीची आत्ता कटिंग लावली तर चालेल का? पण बघा ही शेवंती मी जून जुलै महिन्यामध्ये पावसाळ्यात लावलेली होती, तर त्याला आत्ता फुलं येत आहे बघा, बघू शकता. तर एवढे महिने लागून गेले तिला हे व्हायला. तर मग आत्ता जर तुम्ही लावली तर काय ती होणार आहे. तर आत्ता तर त्या सीझन पण नाही आहे जास्त, उन्हामध्ये ती जगत नाही, खराब होऊन जाते, ती पावसाळ्यातच लागते. तर मग आत्ता तुम्ही लावून पण घेतली तर मग तिला फुलं नाही येणार. तर मग लावली तर मग ती त्याला पाणी वगैरे सावलीतच ठेवायची मग ती जर कटिंग लागली तर. पण मग पावसाळ्यात मग जर लागली तर मग पावसाळ्यात तिला दुसऱ्या कुंडीत रिपोर्ट करून टाकायची मग. तर मग भरपूर दिवस लागून जातात. आता हे मी जी माझा एक व्हिडिओ आहे बघा कटिंगचा, तर मग त्याच्यात मी दाखवलेलं होतं की हा पिवळा कलर आहे, तर मग ही शेवंती ती. तर बघा गुच्छामध्ये फुलं येत आहे त्याला, हे बघा. तर मग याची जास्त पिंचिंग केली नव्हती मी, म्हणजे कमी हे केलं होतं. तर मग आपल्याला जर मोठे फुलं पाहिजे असतील तर मग फुलं कमी येतात आणि आकार मोठा येतो मग फुलांचा. आणि मग जास्त जर फुलं पाहिजे असतील तर मग त्याचे छोटे छोटे फुलं येतात. तर मग तुम्ही मिनी शेवंती पण लावू शकता जून जुलै महिन्यात, आणि ही पण शेवंती लावू शकता. तर ही तर छान वाटते मला पिवळ्या रंगाची.
मैत्रिणींनो, हे बघा, मी घरचीच म्हणजे घरचे खतं काय देते. तर ही आपली चहा पावडर ही पण सुकून ठेवते. नंतर हे सालं बघा, संत्रीचे सालं, केळाचे सालं, याची पावडर पण बनवू शकता. आणि असे पण तुम्ही असे पण टाकले तरी पण बारीक बारीक तुकडे करून टाकू शकता. आणि हे आपले अंड्यांची सालं. तर मग ह्या गोष्टीसुद्धा टाकून आपण आपल्या झाडावर फ्लावरिंग चांगली घेऊ शकतो. तर मग असं काही नाही की बाहेरूनच आपल्याला खतं आणून आपल्या झाडाला टाकावे लागतील तेव्हाच फुलं येतील, तर असं काही नाही. आपण घरगुती पण ऑर्गॅनिक पद्धतीने पण झाडाला चांगली फ्लावरिंग घेऊ शकतो. तर मग फक्त त्याला आपण वेळोवेळी पाणी खतं दिले तर मग चांगले फुलं देतात झाडं पण. आणि पहिली गोष्ट म्हणजे उन्हामध्ये ठेवा झाडं. उन्हामध्ये ठेवल्यावर त्याला सगळ्या गोष्टी भेटतात, त्याच्यामुळे मग ते फुलं देतच. तर मग ह्या गोष्टी आपण फेकूनच देतो ना, तर मग त्याचा असा उपयोग करून घ्यायचा आणि मग आपल्याला चांगले फुलं भेटतात. मग बघा मैत्रिणी, मग कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.